नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात असे कुरकुरीत असे छान मस्त खारे शेंगदाणे बनवणार आहोत. अगदी विकत मिळतात तसेच तयार होतात, त्यापेक्षासुद्धा छान म्हणले तरी चालेल, तेवढे मस्त असे हे आपल्या घरच्या घरी तयार होतात. चला तर मग ते कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी हे नॉर्मल आपण घरामध्ये जे शेंगदाणे वापरतो भाजीसाठी ते शेंगदाणे मी या ठिकाणी वापरलेले आहेत. आता आपण एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर दोन ग्लास या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे, म्हणजे शेंगदाणे पूर्णतः त्याच्यामध्ये बुडतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे पाणी जे आहे ते आपण छान असं गरम होऊ दिलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ घालताना थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे शेंगदाण्यामध्येच मीठ मुरतं आणि खाताना ते शेंगदाणे जे आहेत ते खूप छान लागतात. आता हे पाणी छान असं उकळायला लागलेलं आहे. आता आपण जे घेतलेले शेंगदाणे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत आणि मस्त असे आपल्याला तीन ते चार मिनटं हे शेंगदाणे आहेत ते या पाण्यामध्ये छान असे उकळून घ्यायचे आहेत किंवा झाकणसुद्धा तुम्ही ठेवू शकता. यामुळे काय होतं की ह्या शेंगदाण्यामध्ये मीठ जे आहे ते छान असं मुरलं जातं आणि त्याचबरोबर ह्याची जी साल आहे ती सालसुद्धा पटकन निघते आणि छान अशी सुकल्यासारखी आपल्याला पाहू शकता दिसत आहे. त्यामुळे भाजल्यानंतर ही साल जी आहे ते आपण हातावरती चोळलं की अगदी सहज निघते आणि मस्त जसे आपण विकत शेंगदाणे खारे शेंगदाणे घेतो तसेच हे शेंगदाणे तयार होतात. आता हे शेंगदाणे मी साधारणतः तीन ते चार मिनटं असेच उकळू दिले आहेत आणि त्यानंतर हे शिजले आहेत किंवा हे कसे ओळखायचे तर याच्यात पाहू शकता सोललं की हे शेंगदाणे जे आहेत ते साल अगदी सहज निघत आहे आणि साल जे आहे ते आपल्याला सुकल्यासारखं सुद्धा दिसत आहे. म्हणजेच आपण समजायचं की हे शेंगदाणे आपल्याला इथपर्यंत शिजवायचे आहेत, खूप जास्तसुद्धा शिजवायचे नाहीत. आता आपण गॅस बंद करूयात आणि याच्यातील जे पाणी आहे ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. हे पाणी आपण वेगळं करण्यासाठी चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये हे शेंगदाणे आपल्याला ओतायचे आहेत, म्हणजे पाणी जे आहे ते अगदी सहज वेगळं होतं आणि वरती शेंगदाणे राहतात. आता हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला सुकवून वगैरे अजिबात घ्यायचे नाहीत, असे शेंगदाणे आपण भाजण्यासाठी वापरणार आहोत. तर हे शेंगदाणे आपले आता छान असे वेगळे झालेले आहेत आणि पाणी आपलं खाली वेगळं राहिलेलं आहे. आता आपण भाजण्यासाठी घेऊयात. तर भाजण्यासाठी आपल्याला गॅसवरती एक जाड बुडाची अशी कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मिठामध्ये आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे आहेत. तर अर्धा किलो मीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. आता हे मीठ जे आहे ते आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे, छान असं तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मीठ गरम झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे घालताना एकदाच खूप जास्त घालायचे नाहीत, तर ह्या शेंगदाण्यापैकी मी अर्धे शेंगदाणे पहिल्यांदा भाजून घेणार आहे आणि नंतर उरलेले जे आहे ते नंतर आपण भाजणार आहोत. म्हणजे मिठामध्ये आपल्याला मीठ जेवढं आहे त्यानुसार शेंगदाणे घालायचे आहेत, खूप जास्त शेंगदाणेसुद्धा घालायचे नाहीत. आणि सतत हलवत हलवत गॅसची फ्लेम ही आपल्याला आता मिडियम ठेवायची आहे, कारण मीठ अगोदर आपण तापून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या शेंगदाण्याला मीठ लागलेलं दिसत आहे, परंतु जसे शेंगदाणे भाजत जातात तसं तसं याचं जे मीठ आहे ते सुटत जातं, आपल्याला ते व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि मस्त असे आपल्याला हलवत हलवत गॅसची फ्लेम लो ठेवून हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आता चोळलं की हातावरती अगदी सहज असं याचं साल निघत आहे, म्हणजे आपण शेंगदाणे भाजले आहेत असं समजायचं. त्याचबरोबर ह्याला जे मीठ लागलेलं होतं ते मीठसुद्धा सुटलेलं आहे, याला मीठ चिकटलेलं नाही, म्हणजे समजायचं की हे शेंगदाणे जे आहेत ते आपले छान असे भाजलेले आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवल्यामुळे अगदी आतपर्यंत छान असे खरपूसे शेंगदाणे भाजले जातात. आता आपल्याला अशा पद्धतीने तारेचा जो झाऱ्या असतो तो घ्यायचा आहे, त्यामुळे मीठ अगदी पटकन वेगळं होतं आणि शेंगदाणे वेगळे होतात आणि झटपट असे आपले हे शेंगदाणे घरच्या घरी तयार होतात. एकदा बनवून ठेवले तर महिनाभर आपल्याला टेन्शन नाही. विकत आणण्यापेक्षा हे घरचे बनवलेले शेंगदाणे खायला अतिशय चांगले असतात. आणि आता राहिलेले सुद्धा आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहे. माझ्या मुलीला तर हे शेंगदाणे खूप आवडतात, नेहमी तिचं चालू असते की खारे शेंगदाणे बनव, खारे शेंगदाणे बनव. तर आपण सुद्धा हे नेहमी बनवले पाहिजेत. आणि आता सुट्ट्या आहेत तर सुट्ट्यामध्ये नेहमीच आपण असे पदार्थ मुलांना खायला द्यायला हवेत, कारण हे पौष्टिकसुद्धा असतात आणि घरी बनवले म्हणणं म्हणल्यावर ते आणखीन छान. त्यामुळे हे अगदी सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतात आणि एकदा बनवले तर महिनाभर टेन्शन नाही. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवा, तुमचेसुद्धा अगदी विकत तयार होतात त्या पद्धतीने तयार होतील आणि अगदी मस्त कुरकुरीत असे तयार होतात. पाहू शकता अगदी सहज चोळलं की त्याच्यावरची साल जी आहे ते निघत आहे आणि अगदी खायला मस्त लागतात, पौष्टिक आहेत. तुम्हीसुद्धा बनवा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.